आणि जिजाऊ साहेबांनी, घरात कुणीही करता मनुष्य नव्हता, पुरुष माणूस नव्हता. जिजाऊ साहेब गडबडले नाहीत, त्यांनी 2 लाख रुपयांची खंडणी महाबत खानाला दिली आणि आपल्या भाऊजाईला आबरूसह परत आणलं. आणि म्हणून जिजाऊ साहेबांनी शिवरायांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा. स्वराज्य कशासाठी? तर आपल्या महिला, मुलींच्या, स्त्रियांच्या, गोरगरिबांच्या कल्याणासाठी आणि आबरूच्या रक्षणासाठी स्वराज्य पाहिजे होतं. म्हणून स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा जिजाऊ साहेबांनी बाल शिवबाला दिली. आणि म्हणून शहाजी राजांनी बंगळुरातनं 9 वर्षांच्या शिवबांना नवरत्न दिली, उत्तम कारभारी दिले, निशान दिलं आणि त्यांना राजमुद्रा देखील दिली. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता. शहाजी राजे स्वतः संस्कृतचे पंडित होते. स्वतः त्यांनी राजमुद्रा लिहिली शहाजीराजे भोसलेंनी आणि उत्तम कारभारी दिले आणि शिवबांना इकडे पाठवलं पुण्याला. जिजाऊ साहेब होत्या. काय होते त्यावेळी पुण्याची परिस्थिती? उघडा बोडका पुण्याचा परिसर होता. ओसाड उजाड, गाढवाचा नांगर फिरवला होता रायारावाने पुणे या पुण्यभूमीमध्ये. उलटी पहार, उलटी चप्पल आणि त्या ठिकाणी एक मेलेल्या माणसाची एक कवटी आणि तुटक्या चपला अडकवल्या होत्या की इथं कुणीही यायचं नाही आणि वस्ती करायची नाही. उजाड हा मुलूक झाला पाहिजे. शहाजीराजे भोसलेंची जहागीर उद्ध्वस्त केलेली होती त्यांनी. इतकी भीती, इतकी दहशत, सगळी रयत पळून गेली. त्या पुण्यभूमीत 9 वर्षांच्या शिवबांना घेऊन जिजाऊसाहेब आल्या आणि तिथं त्यांनी ती उलटी पहार, चपला हे सगळं फेकून दिलं. सगळ्या शेतकऱ्यांना, सह्याद्रीच्या कड्या कपारात पळून गेलेल्या शेतकऱ्यांना, रयतेला आणि कुणब्यांना बोलावलं, विश्वास दिला, त्यांना बी बियाणं दिली, त्यांना अवजारं दिली, त्यांना शेती उपयोगी बैल जोड्या उपलब्ध करून दिल्या आणि त्यांना सांगितलं की आम्ही आहोत तुमच्या रक्षणासाठी आणि तुम्ही इथली भूमी पेरा. आणि शिवरायांनी आणि जिजाऊ साहेबांनी त्या पुण्यभूमीमध्ये सोन्याचा फाळ नांगराला लावला आणि ती भूमी नांगरली आणि मग रयत हळूहळू येऊ लागली. रयतेला मदत दिली. पुन्हा पुणे पहिल्यासारखं या ठिकाणी सजायला लागलं. इतक्या प्रतिकूल अवस्थेत शिवबा आणि जिजाऊसाहेब तिथं आले होते. इतकी प्रतिकूल भीषण अवस्था, आदिलशहा, मुघलशहा, निजामशहा वारंवार आक्रमण केली होती त्यांनी महाराष्ट्रावरती. इथल्या शेतकऱ्यांना, स्त्रिया, मुलांना पळवून नेलं जात होतं आणि गुलाम म्हणून विकलं जात होतं. गुलामांचा बाजारच होता. मिरजेला जसा दर बुधवारी जनावरांचा बाजार भरतोय, तसा पूर्वी माणसांचा बाजार भरवला जायचा, गुलामांचा बाजार भरवला जायचा आणि त्या गोर गरीब स्त्रिया मुलांना विकलं जात होतं आणि त्यांना परदेशात नेलं जात होतं.
हा गुलामांचा बाजार बंद करण्याची पहिली प्रथा या हिंदुस्थानमध्ये किंवा जगात इतिहासात आम्हाला असं सांगितलं जातं की गुलामगिरीची प्रथा बंद करणारा पहिला शासन प्रमुख जगातला अब्राहम लिंकन, तो नव्हे, शिवराय. शिवरायांनी इंग्रजांबरोबर झालेल्या तहामध्ये कलम घातलं होतं की गुलामांचा बाजार तुम्हाला करता येणार नाही. जगातला पहिला राजा लिंकन नव्हे, शिवराय होते. दुसरा राजा शंभू राजा होते. यांना बंदी घातली होती आणि म्हणून शिवरायांचं राज्य हे लोककल्याणकारी राज्य होतं. शिवरायांची भूमिका इतिहासातली स्वराज्य निर्माता, स्वराज्य संस्थापक, हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे स्वराज्य संस्थापक ही शिवरायांची इतिहासातली भूमिका आहे. शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं स्वतःच्या रक्तानं, घामानं, कष्टानं, साहसानं, अविरत परिश्रम केले शिवरायांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी. शिवरायांना काय औरंगजेबासारखं, शहाजहान बादशाहसारखं, जहांगीर बादशाहसारखं, अकबर बादशाहसारखं, आदिलशहासारखं, कुतुबशहासारखं, निजामशहासारखं वारसा हक्कानं राजपद मिळालं नव्हतं. या मुघलांना आणि आदिलशहाला वारसा हक्कानं 100-150 वर्षांची आदिलशाही होती. राजाच्या पोटी जन्माला आलेला तो आपोआप राजा व्हायचा. शिवरायांनी स्वतः राज्य निर्माण केलं, कष्टानं, धाडसानं, पराक्रमानं राज्य निर्माण केलं. रक्त सांडलं हजारो मावळ्यांनी शिवरायांच्या बरोबर, तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य संस्थापक.